नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 3 एप्रिल 2025 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. मित्रांनो, उमरगा त्याचबरोबर अमरावती आणि औराद शहाजानी या ठिकाणी राज्यातील सर्वाधिक तूर बाजारभाव निघालेले असून आणखी कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्या तालुक्यामध्ये तुरीला काय बाजारभाव मिळाला सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे बार्शी. या ठिकाणी तुरीची आवक आलेली होती 105 क्विंटलची. कमीत कमी दर ६८०० रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव ७१५० आणि सर्वसाधारण दर निघालेले आहे ७१०० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पैठण, जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली होती 10 क्विंटलची. जास्तीत जास्त दर ७१०० रुपये, कमीत कमी दर ६९०१ आणि सर्वसाधारण दर ६९७६ रुपये. त्यानंतर मानोरा 118 क्विंटलची आवक, कमीत कमी दर ६९०० रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे ७२४१ रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर ७०७० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मुरुम तूर गज्जर, आवक आलेली होती 178 क्विंटलची. कमीत कमी दर ६९०० रुपये, जास्तीत जास्त दर ७४०० रुपये, तर सर्वसाधारण दर ७१७१ रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सोलापूर, कमीत कमी दर ६५०० रुपये, जास्तीत जास्त दर ६८३५ रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर निघालेले आहे ६८०५ रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती, आवक आलेली होती लाल तुरीची 2211 क्विंटलची. कमीत कमी दर ७१५० रुपये, जास्तीत जास्त दर ७४२५ रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर ७२९० रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे नागपूर, तूर लाल, आवक आलेली होती 2877 क्विंटलची. कमीत कमी दर ७००० रुपये, जास्तीत जास्त दर ७५२५ रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर ७३९३ रुपये. त्यानंतर चिखली तूर लाल 340 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर निघालेले आहे ६५०० रुपये, जास्तीत जास्त दर ७३०० रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर ६९०० रुपये. त्यानंतर जिंतूर तूर लाल 51 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर ७१६० रुपये, जास्तीत जास्त दर ७३०१ रुपये, तर सर्वसाधारण दर ७२०० रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे वणी तूर लाल, आवक 177 क्विंटलची. कमीत कमी दर ६५०० रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे ७२२५ रुपये, तर सर्वसाधारण दर ७००० रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सावनेर, जिल्हा नागपूर, तूर लाल, आवक आलेली होती 1085 क्विंटलची. कमीत कमी दर ६७०० रुपये, जास्तीत जास्त दर ७२०० रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर ७००० रुपये. त्यानंतर बाजार समिती परतूर, कमीत कमी दर ७१०० रुपये, सर्वसाधारण दर ७१५१ रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त लाल तुरीला बाजारभाव या ठिकाणी ७२०० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे गंगाखेड, तूर लाल आवक 12 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7200, तर सर्वसाधारण दर 7100. त्यानंतर नांदगाव कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 6951 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6350. त्यानंतर बाजार समिती औराद शहाजनी तूर लाल आवक आलेली होती 99 क्विंटल तुरीची, कमीत कमी दर 6810 रुपये, जास्तीत जास्त दर 7460 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7135 रुपये. त्यानंतर बाजार समिती किनवट तूर लाल आवक 31 क्विंटलची, कमीत कमी दर 6700, जास्तीत जास्त दर 6900, तर सर्वसाधारण दर 6800. त्यानंतर उमरगा जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7450 रुपये, कमीत कमी दर 7200 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7400 रुपये. त्यानंतर बाजार समिती पुलगाव, जिल्हा आहे वर्धा, आवक आलेली होती 102 क्विंटल तुरीची, कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 7255 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7200 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सेनगाव तूर लाल आवक 52 क्विंटल तुरीची, कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6900 रुपये. त्यानंतर बाजार समिती सिंधी सेलू तूर लाल आवक 109 क्विंटल तुरीची, कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7165 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7050 रुपये. त्यानंतर सिंधी तूर लाल आवक 15 क्विंटल तुरीची, कमीत कमी दर निघालेले आहे 6850 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर 6900 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बीड तूर पांढरी आवक 8 क्विंटल तुरीची, कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 7300 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7093 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे शेवगाव तूर पांढरी 85 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7100 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवगाव बोधेगाव तूर पांढरी कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी 7000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा तूर पांढरी आवक 3 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 6900 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6900 रुपये. त्यानंतर बाजार समिती कर्जत, जिल्हा आहे अहमदनगर तूर पांढरी आवक आलेली होती मित्रांनो काल 500 क्विंटल पांढऱ्या तुरीची, या ठिकाणी कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7300 रुपये, तर सर्वसाधारण दर 7200 रुपये. त्यानंतर औराद शहाजनी तूर पांढरी या ठिकाणी 200 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 6890 रुपये, जास्तीत जास्त दर 7470 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7180 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे, जिल्हा आहे अमरावती. लाल तुरीची आवक आलेली होती 100 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7550 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7200 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे काटोल, जिल्हा नागपूर. कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7385 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7100 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नेर परसोपंत, जिल्हा आहे यवतमाळ. कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7385 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7125 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे भंडारा. जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7400 रुपये, कमीत कमी दर 6910 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7050 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मेहकर. या ठिकाणी कमीत कमी दर निघालेले आहे 7000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7510 रुपये प्रति क्विंटलपर्यंत, तर सर्वसाधारण दर होते 7105 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे खामगाव, जिल्हा बुलढाणा. या ठिकाणी आवक आलेली होती 225 क्विंटलची. कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7450 रुपये प्रति क्विंटलपर्यंत, तर सर्वसाधारण दर 7200 रुपये. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातले तुरीचे बाजारभाव. मित्रांनो, बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तुरीच्या बाजारभावामध्ये 50 ते 70 रुपयाची वाढ बघायला मिळालेली असून नागपूर, उमरगा, अमरावती या सर्व बाजार समित्यांमध्ये राज्यात सर्वाधिक तुरीचे बाजारभाव मिळालेले आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.